मंडळी, आजचा नॉनव्हेज रेसिपीचा व्हिडिओ एकदम भारी झाला आहे, त्यामुळे अजिबात स्किप करू नका. नमस्कार मंडळी, चला आज बनवूया बागड्याचं कालवण आणि बागड्याची फ्राय. त्यासाठी मी इथे घेतले चिंच, एवढी चिंच घेतली, ती आता स्वच्छ धुवून पाण्यात फुगत ठेवली. चिंच रशासाठी घेतली आपण. आणि आता हे पीस केलेत बागड्याचे, ते फ्रायसाठी अर्धे घेऊ, ज्या तुकडी तुकडी आहेत त्या फ्रायसाठी, आणि डोक्याकडचा भाग आहे तो रशासाठी घेऊ आपण. हा बघा, छोट्या ताटातला आहे ते रशासाठी आणि मोठ्या ताटातलं आहे ते फ्रायसाठी घेतलं आहे. आणि बघा, फ्रायसाठी अशा चिरा पाडून घेतल्यात, म्हणजे व्यवस्थित मसाला वगैरे मुरेल चांगला तुकडीमध्ये. आता लिंब पिळून घेतले त्याच्यावर, अर्ध्या लिंबाची फोड सर्व तुकडीला असं लिंब पिळून घेतले आणि आता व्यवस्थित असं लावले सर्वकडं. आता थोडंसं हिंग टाकून घेऊ, तसंच रशाच्या तुकड्यांवर पण टाकलं हिंग थोडंसं, आणि थोडीशी हळद. हळद थोडीच टाकायची मंडळी, नंतर पण आपण वापरणार आहोत रशासाठी म्हणून. आणि आता इथे आगरी मसाला टाकते. फ्रायसाठी तुकड्या पाचच आहेत, त्या हिशोबाने मसाला टाकायचा इथे. तर मी इथे सव्वा दोन चमचा आगरी मसाला टाकला आहे. थोडी फ्राय मी तिखटच बनवलेली, बऱ्याच दिवसांनी आज थोडं तिखट बनवलं आहे, कारण की बागडा जो मंडळी असतो थोडा वैस असतो, म्हणून थोडा मसालेदार बनवल्यावर चांगला लागतो. हे बघा, आता इथे रशासाठी पण मी मसाला टाकून घेत आहे. इथे मी छोटा तीन चमचा मसाला रशासाठी टाकला आहे आणि ते चमचा मंडळी थोडे ठोकून टाकलेत, पूर्ण असं भरून नाही टाकलं आहे. आणि इथं इथे मीठ टाकूया फ्रायसाठी, एक चमचा टाकला आहे बारीक मीठ आणि अजून अर्धा चमचा. आता हे सर्व मसाले व्यवस्थित अशा तुकड्यांना आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि अजून थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे एकूण पावणे दोन चमचा मीठ टाकलं आहे. आणि आता इथं खड्याचं मीठ टाकलं आहे रशाच्या तुकड्यांसाठी, दोन चमचे. हा चमचा बघू शकता छोटाच आहे प्लास्टिकचा, दोनच चमचे टाकले, नंतर वाढू शकतो रशात आपण, पण फ्रायला वाढवता नाही येत म्हणून. आणि आता हे दोन्ही पण फ्राय आणि रशासाठीचे पीस आहेत ते झाकून ठेवलेत. तोपर्यंत लसूण वगैरे ठेचून घेतला मी, कोथिंबीर वगैरे काढून घेतली, तसेच चिंचेचा कोळसुद्धा असा मॅश करून घेतला, प्युरी करून घेतली त्याची. आता आपलं टोप तापत ठेवलं इथे आणि या टोपामध्ये आता सव्वा दोन चमचा तेल घालून घेतलं आहे.
रस्सा करण्यासाठी.
हे बघा, तेलाचा वापर जास्त नाही करायचा कारण मच्छी कमी आहे म्हणून. आणि आता हिंग टाकलं इथे, हिंग चांगलं फुलल्यानंतरच मंडळी लसूण टाकायचं आहे. टोप तापलं होतं त्यामुळे हिंग पटकन फुलला. आणि आता टाकले लसूण, लसणाच्या पाकळ्या.
एक आठ नऊ लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या होत्या चांगल्या. ठेचून म्हणजे एकदम पूर्ण नाही ठेचले, नॉर्मल ठेचले. आणि असंच लसूण ठेवायचं मंडळी मच्छीला, म्हणजे चव भारी उतरते रशात. हे बघा, आता लसणाचा थोडासा रॉसमेल असतो तो निघून गेला की लगेचच टाकू आपण इथे थोडीशी हळद टाकली. आणि आता असं घाटून घ्यायचं थोडंसं. हा फोडणीचा सुगंध एकदम भारी सुटतो. म्हणजे लसूण मंडळी इथे गोल्डन ब्राऊन झाला आहे आणि आता आपण ह्या स्टेजला टाकून घेऊ मच्छी. हे बघा, अशी छान मसालेदार मच्छी टाकून घेतली इथे मी. आणि लगेचच झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचं वाफेला. तुम्हाला ज कितपत रस्सा पाहिजे तिथपर्यंत पाणी तुम्ही श ठेवू शकता. इथे मी एक ग्लास थोडं कमी होता ग्लास भरलेला, तेवढं पाणी ठेवलं आहे, कारण रस्सा मी कमीच करणार आहे. आणि इथे आपण मंडळी लक्षात घ्यायचं की वाटणाचा वापर करणार नाही आहोत, म्हणून रस्सा थोडा कमीच करायचा, नाहीतर एकदम पातळ होईल रस्सा. पण मंडळी वाटण नसलं तरी रश्श्याला एकदम भारी चव येते इथे, रस्सा कमी करतो म्हणून आपण. हे बघा, पहिला हे थोडासा पाणी टाकून घ्यायचं टोपामध्ये वाफेचं लगेचच, कारण त्याचाच चव भारी उतरतो रश्श्यात. आणि आता ते दुसरं पाणी ठेवून दिलं आहे. आता हे पण पाणी आपण थोडं गरम झाल्यानंतर ओतून घेऊ लगेच. हे बघा, आणि थोडीशी अशी घाटी मारून घेतली आणि परत झाकण ठेवून शिजू द्यायचं कालवण. कालवण शिजायला जास्त वेळ नाही लागत मंडळी, एक सात आठ मिनटात तो रेडी होतो. हे बघा, आता थोडासा उकळ आला की लगेच चिंचेचा कोळ टाकला इथे मी. आणि ही पूर्ण चिंचेची प्युरी होती, म्हणजे त्यात थोडेसे पण असे लम्प्स वगैरे नव्हते चिंचेचे, ते असले तर आपण काढून टाकायचे, नाहीतर मग त्याचे एक वेगळीच चव लागते रशात म्हणून. हे बघा, थोडंसं जे राहिलेलं आहे त्यात पण मी रस्सा टाकून घेतलं, काही वेस्ट नको जायला. हा बघा, रस्सा बघू शकता, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, असं मीडियम आहे. हे बघा, आता परत थोडंसं झाकण ठेवू आणि आता एक पाच मिनटं फक्त शिजू द्यायचं कालवण. लगेचच बागड्याचं पीस शिजतात मंडळी. एकीकडे दुसऱ्या गॅसवर आपण लोखंडी तवा ठेवून दिला आहे आणि तो थोडासा गरम होऊ द्यायचा, व्यवस्थित असा गरम होऊ द्यायचा मंडळी, कारण नाही तर तुकड्या चिकटतात तव्याला म्हणून. आणि आता फक्त एक पळी तेल टाकून घेतले इथे आणि नंतर आपण लागलंच तसं तेल टाकू शकतो, पहिले थोडं कमीच टाकायचं. आणि ते कालथ्याने असं सर्वकडे लावून घेतलं आहे तव्याला. आता तवा गरम झाला का ते चेक करायचं. आणि इकडे मी रशात थोडासा गरम मसाला पण टाकून दिला आहे. आणि गरम मसाला एक दोन तीन मिनटं शिजायला असतील तेव्हा आधीच टाकून द्यायचा, म्हणजे भारी लागतो रस्सा. आणि हे बघा तवा इथे तापला आहे आणि तेल पण आपलं एक पळी टाकलेलं ते गरम झालं आहे व्यवस्थित असं. आणि तेव्हाच मी इथे तुकड्या फ्राय करायला ठेवल्यात हे बघा. आणि लगेच एक एक तुकडी जशी सोडू तसं लसणाच्या पाकळ्या पण टाकत जायच्या आहेत. तुम्ही आधीही टाकू शकता, पण हा लोखंडी तवा आहे त्यामुळे मी लसणाच्या पाकळ्यानंतरच तुकडे सोडल्यानंतर सोडल्यात आणि शेवटपर्यंत तुकडी होतपर्यंत त्या करपून जातात म्हणून उशिरा टाकल्यात थोड्या. हे बघा. आणि आता इथे रस्स्याला पण छान असा उकळी आली आणि एकदम दणदणीत असा स्मेल सुटला होता रश्श्याला. हा बघा आता रस्सा ऑलमोस्ट आपला तयार झाला आहे. आणि आता इथे आप थोडंसं मीठ कमी पडलेलं ते टेस्ट करून बघितलं आणि थोडं टाकलं आहे. तुम्ही पण असं करू शकता, जर मीठ कमी पडलं तर नंतर टाकायचं, पण आधी जर जास्त झालं तर ते आपल्याला कमी करता येत नाही आणि रस्सा खार होतो, म्हणून थोडं कमीच टाकायचं आधी आणि नंतर वाढू शकतो आपण. आणि इकडे बघा तुकड्या मी अशा आलटून पालटून सगळीकडून व्यवस्थित अशा फ्राय करत आहे. आणि लोखंडी तव्यात मंडळी तुकड्या ह्या आपल्या लगेच शिजल्या जातात. तसेच लोखंडी तव्यातलं जेव्हा आपण लोखंडी भांड्यात जेवण शिजवतो तेव्हा ते जेवण लोह जेवणात उतरतं आणि ते लोह आपल्या शरीराला लागतं, त्याच्यामुळे आपण हेल्दी राहतो. म्हणून शक्यतो लोखंडी भांडी असतील तर त्याचा वापर जरूर करा मंडळी. हा बघा रस्सा झाला तयार. आणि आता इथे मी कोथिंबीर गार्निश करून ठेवली. कोथिंबीर टाकल्यानंतर एक अशी उकळी काढून घ्यायची थोडीशी. आणि हे बघा फ्राय पण आता ऑलमोस्ट होत आलेली आहे. आता मी जी तुकडी उभी करून ठेवली तशा तुकड्या तुम्ही करून ठेवू शकता, त्याच्यामुळे ती व्यवस्थित अशी शिजून शिजली जाते तुकडी, सर्वकडून व्यवस्थित शिजते.
त्यामुळे कोपऱ्याने कोपरे मच्छीचे असे शिजून काढायचे. हे बघा, आणि थोडं आता तेल कमी पडलं तर तेल टाकलं, कारण लोखंडी तवा आहे त्याच्यामुळे थोडं चिकटायला जाते मच्छी, पण आपण चांगला गरम केला असल्यामुळे तशी चिकटत नाही. पण काय होतं, जो वास सुटतो मसाल्याचा त्याच्याने आपला ठसका लागण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं तेल टाकायचं असं. मस्त अशी फ्राय आपली इथे तयार होत आहे, बघू शकता. आणि तुकड्यांचा कलर पण तुम्ही बघू शकता, गोल्डन ब्राऊन एकदम भारी वाटतोय. तसेच टेस्ट पण एकदम भारीच लागणार आहे. हे बघा. आणि मंडळी, ही रेसिपी अगदी कमी वेळात, जेव्हा तुम्हाला घाई असेल, पाहुणे आले असतील तर पटकन तुम्ही करू शकता नॉनव्हेजची रेसिपी. रस्सा पण पटकन होतो आणि फ्राय पण पटकन होते, वेळ अगदी कमी लागतो. तसेच पाहुणेसुद्धा तृप्त होतील, त्याच्यामुळे तुम्ही अवश्य ट्राय करा. आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये अवश्य कळवा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि यापुढे असेच चांगले चांगले व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येत राहीन आणि आपले व्हिडिओ पाहत जा. त्यामुळे आतापर्यंत बाय मंडळी.